आई बापाला नाही आंघोळीला पाणी, आई बापाला नाही आंघोळीला पाणी, पाषाण मूर्ती दही दुधाना नानी, पाषाण मूर्ती दही दुधाना नानी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी. आई बाप तरसते घरी, मंदिरी पूजा पाती अभिषेक करी, मंदिरी पूजा पाती अभिषेक करी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी. आई बापाच्या वाकाना पायावरी, आई बापाच्या वाकाना पायावरी, बायकोला घेऊन चारीधाम करी, बायकोला घेऊन चारीधाम करी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी. आई बापाला घरी राखीना मान, आई बापाचा घरी राखीना मान, काशी तीर्थाला हिंडला मलाम, काशी तीर्थाला हिंडला मलाम, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी. आई बापाची सेवा करावी घरी, आई बापाची सेवा करावी घरी, सगळे तीर्थ घडन जाग्यावरी, सगळे तीर्थ घडन जाग्यावरी, मानवा देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी, देव कळाला नाही अंतरी मानवा, देव शोधित बसला मंदिरी.
पण आताचा जमाना करत नाही, पण पहिले लोक अजून करीते बरं का.
हो.
ज्याला जाणीव ते करीते आणि ज्याला जाणीव नाही ते मायबापाला नाही क- पुसत ना काही नाही भाऊ.
हं, हं. आई, काय सांगाल तुम्ही?
म्हणजे मला असंच म्हणायचं का देवाची पूजा करू नका असं नाही म्हणत मी. देव करा, पण आईवडिलाची सेवा करून सनी देव केला तर आपल्या नक्कीच फळ पदरात पडणार.
नक्की, खूप छान, अप्रतिम.